Pune Mumbai द्रुतगती मार्गावर बेशिस्त वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांना उद्यापासून चाप बसणार आहे. गृहराज्यमंत्री शंभूराजे देस shambhuraje desai यांनी प्रत्यक्षात अशा अवजड वाहतुकीमुळे झालेली कोंडी आज अनुभवली. त्यांनी द्रुतगत द्रुतगती मार्गावरील उर्से टोल नाक्यावर येऊन वाहतूक पोलिसांशी संवाद साधला. दंडात्मक कारवाईच्या पलीकडे कठोर शासन करण्याचा विचार राज्य सरकारकडून सुरू आहे. तीन वेळा दंडात्मक कारवाई झाल्यास लायसन्स रद्द केलं जाणार आहे. याची अंमलबजावणी उद्यापासून सुरू होत असल्याचं देसाईंनी जाहीर केलं.
पूर्ण मुंबईपासून इथंपर्यंत आणि इथून पुढं कोल्हापूरपर्यंत आमचे जे पोलीस जवान आहेत, वाहतूक शाखेचे आहेत, आमच्या पोलीस दलाचे आहेत, त्यांना जागोजागी आपण पॉईंट दिलेले आहेत की विशेषतः जिथं उजव्या बाजूने वाहन चालवण्याचं प्रमाण आहे, रफली म्हणजे बेदरकारपणे ओव्हरटेकिंगचं प्रमाण आहे, लेन मोडण्याचं प्रमाण आहे, असं ते आमच्या जवानाला आढळल्या आढळल्या तो त्याच्या मोबाईलमध्ये त्याचा फोटो काढणार आहे आणि टोल नाक्यावर इथं जी आमची टीम असणार आहे त्यांच्याकडे तो फोटो त्या वाहन नंबरसह येणार आहे. म्हणजे इथं ते वाहन आलं की ता तातडीनं ते वाहन बाजूला घेऊन त्याच्यावर दंड केला जाणार आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.